नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज आपण ताटाची शान आणि तोंडाची चव वाढवणारी महाराष्ट्रन पद्धतीने दोन चटण्याचे प्रकार बघत आहोत. तर मंडळी, ही चटणी तुम्ही एकदम बनवली, दोन्हीही चटण्या तुम्ही वर्षभर स्टोअर केल्या तरीही खराब होणार नाहीत, एवढ्या छान टिकतात. तर मंडळी, ही चटणी जास्त करून खास नगर जिल्ह्यामध्ये जास्त बनवली जाते. तर ही चटणी आपण झटपट बनवणार आहे आणि दोन चटण्याचे प्रकार आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी घेतलेली आहेत सुक्या मिरच्या. तर ही गावरान मिरची आहे सुकी, ओलसर मिरची घ्यायची नाही आहे, सुकी मिरची घ्यायची आहे. तर चार कांड्या लसणाचे घेतलेले आहेत मी आणि पाच चमचे मीठ घेतलेलं आहे, बारीक मीठ. आता इथे मी जवस घेतलेले आहेत, याला आळसी पण बोलतात किंवा जवस बोलतात. आमच्या इकडं गावाला नगर जिल्ह्यामध्ये जवसच बोलतात याला. तर आता इथे मी जवस एक टोपभर घेतलेले आहेत. मी तुम्हाला भांड्याचं प्रमाण सांगत आहे. एक वाटी मी इथे सफेद तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आणि जवस गावठी प प्रकार आहे, म्हणजे गावाकडून आणलेले आहेत मी आणि एकदम साफ करून घेतलेले आहेत मस्त, कारण की हे शेतामध्ये शेतामधून काढून आणल्यानंतर एवढं काय कोणी साफ करत बसत नाही आहे, तर मी साफ करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये खडेबिडे काही नाही आहेत. आता ज्या मिरच्या आहेत ह्या या मिरच्याचे मी असे दांडे आहेत ना, हे काढून घेते आणि लसूण पण व्यवस्थित सोलून घेते. तर हा लसूण सोलताना ना पूर्णपणे सोलायचा नाही आहे, अर्धे त्याला पा जे ठरपले आहेत ते वरचे तसेच ठेवायचे. आता इथे मी सोलून घेतलेत लसूण पण. आता कढई मी गॅसवरती तापत ठेवली होती आणि त्याच्यामध्ये मी हे जवस टाकून घेतले आणि आता हे मीडियम गॅसवरती चांगले आपल्याला खमंग भाजायचे आहेत. जोपर्यंत हे खमंग भाजत नाही तोपर्यंत आपल्याला हे स्लो गॅसवरतीच कालती फिरवत राहायचे आहे आणि असे मोकळे सोडायचे नाही आहेत. काय होतं बघा, आपण टाकतो भाजायला आणि इकडं तिकडं उभं राहतो, असं करायचं नाही आहे. डायरेक्ट कालतीनी चांगलं व्यवस्थित हलवत राहायचं आहे. मीडियम गॅसवरती एकदम चट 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 असे उडतील तर समजायचे आपल्याला हे जवस चांगले भाजलेले आहेत. आता हे काढून घेऊया आपण. आता त्याच कढईमध्ये मी जे तीळ घेतले होते, सफेद तीळ, ते पण याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर आता तुम्ही दुसऱ्या प्रकारचे भेटतात एकदम पांढरे खट, ते पण तीळ वापरू शकता. आता हे गावाकडून आणलेले आहेत, थोडेसे लालसर आहेत, पण हे एकदम गावठी तीळ आहेत. यांच्या चटण्या पण चांगल्या होतील. तर मस्त ते पण असे मंद गॅसवरती चांगले आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजल्याची साईन लगेच कळते आपल्याला. चट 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 उडायला लागले तर समजायचे आपले तीळ चांगले भाजलेले आहेत. आता हे पण आपण काढून घेऊया आणि आता हे थंड करून घ्यायचेत आपल्याला. आता हे तीळ थंड होऊपर्यंत आपण ज्या मिरच्या आहेत त्या चांगल्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत, कारण की मिरच्या घरात आणल्यानंतर थोडंसं ओलसर असतातच त्या.
तर त्याला चांगले असे कुरकुरीत गरम करून घ्यायच्या, चांगल्या भाजायच्या चांगल्या, म्हणजे ते आपली जर चटणी आपण वर्षभर स्टोअर करून ठेवली तर ती बिलकुलही खराब होणार नाही आहे. अशा हाताने मोडून बघायच्या. तर मी इथे मोडून बघितली तर ती एकदम सादळल्यासारखी ला वाटत होती. तर परत मी पाच मिनटं चांगला स्लो गॅस ठेवून मस्त अशा ह्या एकदम कुरकुरीत भाजून घेतलेल्या आहेत. तर इथे बघा मस्त ह्या भाजून झाल्यात. आता मी ह्या खलबत्त्यामध्ये काढून घेत आहे. आता ह्या ज्या चटण्या आहेत ना आपल्याला मी मिक्सरला बिलकुलही फिरवायच्या नाही आहेत, खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायच्या आहे. खलबत्त्यामध्ये जर कुटल्या तर एकदम टेस्टी अशी चव त्याची राहते, टिकून वर्षभर खराब होणार नाही आहे. आता याच्यामध्ये खरं तर खडा मीठ पाहिजे होतं, माझ्याकडं नव्हतं, तुमच्याकडं असेल तर तुम्ही घ्या. तर खडा मीठ याच्यामध्ये टाकायचं आणि खडा मिठाने काय होतं, पटकनी मिरची बारीक होते खलबत्त्यामध्ये. आता माझ्याकडं नव्हतं म्हणून मी बारीक मीठ टाकलं. मीठ टाकताना जसं तुम्ही क मिरची खलबत्त्यामध्ये टेचता तसं तसं मीठ टाकायचं आहे, एकदम मीठ टाकायचं नाही आहे. आता मी पहिलं दोन चमचे टाकलं होतं आणि नंतर थोडीशी मिरची बारीक झाली तर मग परत त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ परत ॲड केलं. थोडं थोडं मीठ ॲड करायचं, एकदम टाकायचं नाही आहे. तर मी इथे बघा थोडं थोडं मीठ ॲड करीत करीतच ही चटणी जी आहे ती मस्त अशी बारीक करून घेत आहे. आणि कुरकुरीत मिरच्या असल्यामुळे ना काय होतं, फटाफट मिरची बारीक होते खलबत्त्याने. तर मस्त अशी ही मिरची मी एकदम पावडर याची करून घेतलेली आहे, बघू शकता. मस्त जवळजवळ पाच सहा मिनटं मला हे बारीक करायला लागलेले आहेत, पण एकदम मस्त बारीक झालेली आहे. मिक्सरला फिरवायचं नाही आहे आपल्याला. आता इथे बघा मस्त जे लसूण आहे तो पण त्याच्यामध्ये टेचून घ्यायचा आहे चांगला आपल्याला. मस लसूण जरा थोडासा जाडसर राहिला तर काही हरकत नाही आहे, कारण की जी आपण चटण्या बनवणार आहे त्याला टेस्ट चांगली राहते आणि लसणाच्या खुशबूनी तर म्हणजे जी चटणी आहे ती बिलकुलही खराब होणार नाही आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने थोडाफार जाड राहतो लसूण तर काहीच हरकत नाही आहे. आता ही आपल्याला चटणी ह्या खलब्यातून इथून ना बाजूला काढून घ्यायची आहे. तर मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकता मस्त आपली चटणी तयार झालेली आहे. आणि सहजासहजी ना घरच्या मिरच्या वापरायच्या, ज्या आपण मिरच्या आणतो ना त्या मिरच्या वापरायच्या, जास्त करून ते जाड कातडीची मिरची वापरायची नाही आहे, म्हणजे ती बारीक होणार नाही आहे खलबत्त्यामध्ये. जर पातळ कातडीची मिरची वापरताना तर ती पटकनी बारीक होते. आता ती साईडला ठेवली चटणी आणि जे तीळ होते भाजलेले ते आपण याच्यामध्ये टाकून घेतलेत आणि मस्त असे हे बारीक करून घ्यायचे आपल्याला. तीळ जरा थोडेसे भरडच ठेवायचे, एकदम बारीक पावडर करायची नाही आहे. इथे बघा अशा पद्धतीने मी भरड अशी ही बारीक करून घेतलेलं आहे, जास्त पावडर केलेली नाही आहे आणि ती ताटामध्ये काढून घेतली. आता मिरची आणि तीळ आपले झालेले आहेत कुटून. तर जे जवस आहेत आपली त्याला आळसी पण बोलतात, ते पण आपण व्यवस्थित असे कुटून घ्यायचे आहेत. चांगले कुरकुरीत एकदम गरम केले ना तर ते जे खलबत्त्यामध्ये कुटताना ना बिलकुलही मग मतलब जास्त वेळ लागत नाही आहे, पटापट कुटून होतं. तर मी ते ते पण व्यवस्थित असं पावडर होईपर्यंत ही आळशी चांगली कुटून घेतली. आळशी जरा कुटायला जरा थोडा ता जास्त वेळ लागला, वीस ते पंचवीस मिनटं लागली मला हे कुटायला. तर मस्त अशी कुटून घेतली आणि आळशीची पण जास्त पावडर करायची नाही आहे, भरडं असं ठेवायचं. आता ही पावडर आपण काढून घेऊया आणि जे राहिलेली आळशी आहे किंवा जवस आहे ते व्यवस्थित अशी मी कुटून घेतलेली आहे. दोन्हींची पावडर तयार करून झालेली आहे. आता जी मिरची लसूण होता आपण मीठ टाकून हे केलेलं, ती मिरची आपल्याला डिवाईड करायची आहे दोन्ही ताट्यां चटण्यांमध्ये. आता दोन्ही ताटांमध्ये मी टाकून घेतलेले आहे. आता काय होतं बघा, जी मिरची आणि लसूण थोडंसं वलसर झालेलं आहे लसणामुळं. तर आता हे जी पावडर बनवलेली आहे आपण सफेद तिळाची आणि जवसाची, ती सुकी आहे आणि जी चटणी आहे ती जरा ओलसीर आहे, ओलसर आहे. तर एका भांड्यामध्ये काढायचं आणि ती मस्त अशी चोळून घ्यायची ती, म्हणजे जे चटणीचे जरा गोळ्या बनलेल्या आहेत त्या एकदम सुटसुटीत होतात आणि मिरची सगळीकडं लागते अशा पद्धतीने. कारण की आता हे मिक्सरला फिरवलं असतं तर सगळीकडे एकदम मोकळं मो झालं असतं, पण आपल्याला काय मिक्सरला फिरवायची नाही आहे चटणी. खलबत्त्यात जर तुम्ही टेचून जर चटणी बनवता तर ती वर्षभर तिला काहीही होणार नाही आहे. तर मंडळी, आम्ही लहान असताना आमच्या आई आम्हाला चपातीबरोबर गरम गरम चपातीबरोबर बनवून द्यायची, तर एकदम छान अशी लागायची. त्याच्यावर थोडीशी तेलाची धार, कांदा आणि किंवा लोणचं त्याच्याबरोबर असेल तर एकच नंबर मंडळी. तर बघा मस्त अशी मिरची त्याच्यामध्ये मिक्स करून घेतली दोन्ही चटण्यांमध्ये मी. आता जे मीठ राहिलेलं होतं थोडं थोडं ते पण मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि मस्त अशी ते दोन्ही प्रकारच्या चटण्या तयार झालेल्या आहे. चटण्या तयार झाल्याच्यानंतर मंडळी तुमच्याकडं जर काचेचा कंटेनर असेल तर त्याच्यामध्ये भरून ठेवायचा आणि मोठ्या भांड्या भांड्यामध्ये भरून ठेवलं ना तर सारखा सारखा त्याच्यामध्ये हात घालायचा नाही आहे. अशा काचेच्या बरण्या थोड्या छोट्या काढून घ्यायच्या वरची वर आणि त्याच्यामध्ये घालून ठेवायचे आणि एक मोठ्या डब्यामध्ये दुसरीकडे भरून ठेवायचं आणि आपल्याला दररोज रेग्युलर लागन ते वरती क एका छोट्या बरण्यांमध्ये भरून ठेवायच्या. तर मी इथं हे छोट्या बरण्यांमध्ये भरून ठेवलेलं आहे. पॅक बंद झाकण लावून हे वर्षभर ह्या चटणीला काहीच होणार नाही आणि तेवढीच टेस्टी लागते. तर तर मंडळी ही चटणी ना तुम्ही चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबरही खाऊ शकता. तर ही जर चटणी असेल तर तुम्हाला भाजीची गरजही लागणार नाही, एवढे टेस्टी चटण्या बनतात. तर आता हे नगर जिल्ह्यामध्ये ना हळदीचा कार्यक्रम असेल त्यावेळेस बेसन भाकरी बनवायचे, त्यावेळेस ह्या चटण्या बनवल्या जायच्या आणि एकदम टेस्टी अशी तयार व्हायची. तर मंडळी आजच्या दोन चटण्यांचा प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.